नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत की Coco Pole कसं बनवायचं ते. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटासा पाईप, त्याच्यासोबतच आपल्याला लागेल काथ्या आणि हेक्सॉ पानसुद्धा आपल्याला लागणार आहे, जेणेकरून आपण ते पाईप कट करू शकू. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित पाईप कट करून घ्यायचा आहे. मी सजेस्ट करेल की साधारण दोन ते तीन फुटांवरती तो पाईप कट करून घ्या. आणि पाईप कट करून झाल्यानंतर त्याच्या एका एंडला आपल्याला एक खाच तयार करायची आहे. आता ही खाच का करून घ्यायची आहे, तर ज्यावेळी आपण काथ्या गुंडाळायला चालू करणार आहे पाईपच्या भोवती, तर त्याला स्टार्टिंगला एक गाठ मारून आपण या खाचेमध्ये फिक्स करणार आहे. तर जसं मी आता व्हिडिओमध्ये दाखवतो, तर अशा आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे त्या काथ्याला आणि मग ती जी गाठ आहे त्या खाचेमध्ये व्यवस्थित फिक्स करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला तो काथ्या त्या पाईपभोवती गुंडाळायला चालू करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित काथ्या त्या पाईपला गुंडाळायचा आहे आणि मेक शुअर करायचं आहे की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गॅप राहणार नाही किंवा फट राहणार नाही. तर एका राऊंडनंतर दुसरा राऊंड असं व्यवस्थितपणे काथ्याला त्या पाईपला गुंडाळून घ्यायचं आहे. आणि जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसं साधारणतः अर्धा फूट ज्यावेळी पाईप रिकामा राहील तोपर्यंत आपल्याला तो काथ्या पूर्णपणे गुंडाळायचा आहे. आता शेवटी जेव्हा आपलं काथ्याचं टोक राहणार आहे तर ते सुटू शकतं, तर ते सुटू नये म्हणून तुम्ही त्याला फेविकॉलने चिकटवू शकता किंवा साधारणपणे त्याला गाठ मारून तिथं फिक्स करू शकता. एकदा आपला पूर्ण काथ्या गुंडाळून झाला की तो पाईप मी व्हिडिओमध्ये दाखवतोय त्या पद्धतीने त्या कुंडीमध्ये रोवायचा आहे आणि मग जे आपल्याला झाडाला सपोर्ट द्यायचा आहे त्या झाडाला दोरीच्या सहाय्याने बांधायचं आहे. आपल्याला मेक शुअर करायचं आहे की आपण व्यवस्थित बांधतोय, जेणेकरून त्या झाडाला व्यवस्थित असं सपोर्ट मिळेल. आणि एकदा का तुम्ही त्याला त्या झाडाला व्यवस्थितपणे बांधलं की अशा पद्धतीने तुमचं जे Coco Pole आहे ते तयार झालेलं आहे आणि अशा पद्धतीने तुमचं छानपणे झाडाला एक सपोर्ट मिळेल आणि ते झाडसुद्धा.